अति बळ बळवंत कळी काळा दृष्टी नाणीत, बाण देखोनी नामांकित सत्वर येथ पयाला.
राजा भरताने मनामध्ये विचार केला, बलवान आहे, ताकदवान आहे, बुद्धिवान आहे, एवढा बलवान माझ्या बाणाला मान देऊन इथपर्यंत आला. हा, हा. कोई एखादी मागं पुढे काय चल.
तेथे ओळखीता निर्धारी जाबाडे पसरवणी भारी, गुरगुर करीशी खांबा भीतरी नरणा केसरी होऊन ठाक.
म्हणून नरसिंह रूप भगवंतानी धारण केलं. पहिल्या खांबात प्रगट झाला, पुरुषाचाही अवतार नाही आणि सिंहाचाही नाही.
नख केस तिखट भारी, हाती धरणी अंगावरी, उदरात झाली नखाग्री करीशी गोहरी पात्या.
जीव बघायला आला, त्याचं ऑपरेशन करून टाकलं.
निर्धारित निष्टंक होसी बापुडा भिकारी रंक, दिन कुब्जे धोवणी.
तू वामनाचा वेश धारण केला, बळीराजाच्या घरी 3 पग भूमी दान
बळी राजा चतुर भारी, तेने ओळखोनी निर्धारी, धरणी द्वारपाळ करी, अद्याप
बळीने ओळखीला द्वारपाळ आतापर्यंत करून दिला.
तेथून लपत लवण सवडे मागन सांडिती मागाडे, मग आपुले मायेचे मडे निज निवाडे.
परशुराम अवतारामध्ये आई आई म्हणून रडू लागला. आईचं
मोकलोनी धाय रडसी माय माय, लोक म्हणती झाले काय अपूर्व पाय केवळ.
परशुराम रडायला, लोक म्हणले काय झालं?
आताची पहा पारोकडे किती मिळविली माकडे, सागरी तारणी गुंड लंका कैवाडे.
जाऊ दे बाकीच्या अवतारातलं, ह्या अवतारात 18 पद्म वानर जमा केले.
मारण मारविला लक्ष्मण, शरणागत विभीषण तोही सांडून पळाला.
जाऊ दे, शरण येणाऱ्या बिभीषणाचा त्याग केला, लक्ष्मणाला मारलं.
तू राम मी मारुती लपणी नसले मज प्रती उठ चाल.
चल उठ. तू मारुती आणि मी माझ्यापाशी जमणार नाही.
मोहाची बुंती घेवनी आली नवरती, कोण म्हणणी मज प्रती पुसनी.
बाप झालं नातं तुझं कोणी म्हणून मला विचारू लागला.
एक उरला शे रावण, त्यासी मारिता लगे क्षण, न येता पुती बांधणी न्याय सत्य जाण.
एकच रावण उरला, त्याला माराय उशीर नाही.
उठविल लक्ष्मण जाईल रावण, अभिषेक विभीषण तरी दूत झालं.
सांगितलं कर तुझा गडी, एवढं काम करीन तर, हा.
सोडविन सीता सुंदरी सुर कडविन निज गजरी, सुरवराच्या जय जयकारी.
देवाची रामराज्याने.
केल्या विन सर्वथा तुझा डळण्या धीमी श्री रघुनाथा, वाया चुकवू नको आता उठ.
एवढं केल्याशिवाय रामा तुला मोकळा सोडणार नाही.
लक्षण ऐसे नव्हे, जेणे स्वामित्वास बाधा पावे, ऐसे न करावे राघवे, वेगी निघावे.
तुम लढा, हम कपडे संभालते, बात नको.
तू युद्ध धर्म सांडीसी, तुझे न लागे सूर्यवंशासी, आणि सकळांचे मारवीसी अत्याग्याची.
ए, अरे.
सूर्यवंशाचा बिरीज आहे का? आम्ही सूर्यवंशी असले काय? हा.
पूर्वीशी काहीचे वेळ झुंजणे दिश गळा आंघुळे एकाचे आणि पाप बळे दिने सकळे.
कुठे गेला शहाणपणा? अपराध रावणाने केला, बाकीच्या
आयशा कृपाळू रघुनाथा, नवी संभाषी निज भक्ता, त्या सकळ रणी सांडिता.
ए देवा, तुझी कृपा कुठे गेली? हे कृपाळू का दिनाचा पाळक?
स्वर्गी चिंतिली सुरवर रावण मारिल रावण.
स्वर्गामध्ये तेहतीस कोटी देव म्हणतात, रावणाला राम मारील, आमची भांडवडी सोडी.
ऋषी वाल्मिकाच्या भाषा गताची सुरत राम मारील रावणास, त्या बोलास.
बोलिला वाल्मिक, ऐसे करीन का तैसे करीन.
पाळावे वेदासी, संरक्षावे पुराणासी, न लंघावे ऋषी वचनासी.
वेदाचं पालन कर, श्रुतीचं असणारं मनोगत जाण.
ते प्रतिज्ञा साच करी रावणाच्या जीवे मारी, शरणागताचा कैवारी.
अरे याच्यासाठी अवतार घेतला, रावणाला मार, देवाला
अशोकावनी बाजारी अडकली सीता सुंदरी, तिसी सोडवणे जड करी अभिषेक.
जाऊ दे बाकीच्याचा विचार, स्वतःच्या बायकोचा विचार कर.
रघुनाथा पाऊल न घालवे सर्वता, तुझ विना आम्ही सकळ व्रता.
रामा, तू येईपर्यंत मी इथून जाणार नाही.
किती पाशी निर्वाण काय खासयासाठी दर्शी म्हणून तुझ विना न करी गमन येथेची प्राण.
सांगितलं, मी जीव देईन पण तुला नेईन.
हा. मन तुझी या पाशी नटंग चरणाशी बहुत झालं काय सावित्री.
तुझा साष्टांग नमस्कार करतो रामा, उठ.
अश्रू आले दोही डोळा, गात्रे कापती तळतळा सर्वांगे धाव खेद कलळ चालला.
हनुमंतराय रडू लागले, अंग थरथर कापू लागलं.
एखादा कपीचे चिन्ह श्रीराम प्रेम गाणा धरण झाला मूर्छा पण दे भावाशी जाण.
सांगितलं, देह भावाचा आठव राहिला नाही.
नाठवे देह घेऊन नाठवे वर्णाश्रम जाती, नाठवे स्वजन संतती, जडली वृत्ती श्रीरामी.
पारमार्थिक साधकाला वर्ण आणि आश्रमाची गरज नाही.
नाठवे क्रियाकर्म, नाठवे धर्माधर्म, नाठवे राव रूप
जाती कुळाचा न करी विचार, धर्म काय, जात काय, पंथ काय, नर अथवा नारी, हो का दुराचारी.
येरीकडे कपिनंदन झाला ती विस्मयापणे. श्रीराम न हो आणि कोण मज संपूर्ण.
हनुमंताला आश्चर्य वाटलं, राम नसून कोण आहे?
दिशे श्रीराम सादृश्य जय एकांश उणा नाही, रूप लावण्य गुण काही.
हनुमंताने विचार केला, रामासारखा दिसतोय, बदल काही
मान मान नेटका घन मेघ श्याम तनु देखा, कासे पितांबर
मान, मान, गुण आणि लक्ष.
रे. विचारी मनात कळ भरत झाला सावचित्त, घाण टांगे त्वरित कपिनाथ.
असं झालेलं हनुमंतराय बोलले, त्यावेळेला भरत वृत्तीवर आला.
रामाचा निज भक्त सखा जीवलग हनुमंत, राम आज्ञासी नित्यांकित, राम सेवित सर्वदा.
सांगितलं, रामाची आज्ञा प्रति पालन करणारा भक्त.
श्रीरामाचा धाकटा बंधू भजनहीन महाबंधू, नायक श्रीराम कथा गांधू अभ्यंग सिंधू मी एक.
14 वर्ष भजन केलं तरी तो म्हणला मी करीत नाही, आमचे काकड्यावाले रुसते.
नायक श्रीरामाचे नाम, नाठवे श्रीरामाचे कर्म, न देखे श्रीरामाचे प्रेम भजना धाम.
एवढं भजन केल्यानंतर रामाचा धर्म मला कळाला नाही. रामायण सांगतो, मी शक्ती चांगली केली, काही नाही केली, हा.
तू सौभाग्य कपिनंदना सभाई वेचिल्या श्रीराम भजना. रामे विना नेळसी आना प्रेम.
अंतर लक्षणाने आणि बाह्य लक्षणाने रामाचं भजन.
सर्व इंद्रियाच्या ठाई राम कोंदला तुझ्या देही. रामा वाचून नेनसी काही म्हणून पाही विनावी.
पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय ज्याचे राम बनले.
आजी 14 वर्षापाठी कपी तुझी वाक्पटी ऐकी श्रीरामाची वटी तेणे पोटी आवाज.
14 वर्षे झाला, अजून राम भक्त म्या बघितला नाही, कारण तिकडे वनवासी यायना, तर आमच्या तळ्याकडचं कुणीच यायना, हा.
ऐकावा श्रीराम कथा अंतरी आणि वारावाचा भक्तोत्तम कपी नाथा उदासता नसावी.
रामायण ऐकायची गोडी आहे, पण शब्द मोडूनच सांगावं लागायला.
अहर्निशी याची चिंतित जो कोणी सांगेल रामचरिता, आजी तू भेटला.
आता मला विचार करतो, कोणीतरी भगवान नगरला रामायण सांगायला येईल.
तुझा कोणी जाशी येत तरी माझा होईल प्राणाचा तुझा कोपेल रघुनाथ.
जोपर्यंत सात आज्ञे होत नाही, तोपर्यंत सूर्याला उदय होऊन
इकडे स्वामी क्षोभेला, इकडे माझा प्राण जाईल. उभय संकट शिरशीला विषयी.
इकडे स्वामी रागावतील, इकडे मी मरेल, एकाला वाचवील.
वाचून माझं त्याला समाधान. ऐकून या कपी नंदना लोटांगण घालीत.
म्हणून हनुमंतानी असं म्हटल्यावर त्यावेळेला हनुमंत लोटांगण घालून
माझं सांगत वरदान विलंब लागो पाहे येत उदय येताची भासवत होईल घात.
मनात विचार केला, रामायण सांगायला हरकत नाही, सूर्य उदय जर झाला तर मुक्ती मिळणार नाही.
ब्रह्मशक्ती महादारुण वरी पडतार विकिरण सौमित्राचा जाईल प्राण.
ब्रह्मशक्तीला वरदान आहे, सूर्याच्या किरण पडल्यावर औषधी उपयोगाला यायचे नाही.
जरी प्रीती सौमित्रासी श्रीरामाचे पाहू इच्छिसी तरी गोवू नको मजसी औषधीसी नेऊ.
लक्ष्मणावर प्रेम असन, रामाविषयी माया असन, तर मला इथं गुतवू नको.
तुझ पाहे लोटांगणे शीघ्र द्यावे आज्ञापन, विलंब होईल महाविघ्न प्राण लक्ष्मण.
तुझ्या पाया पडतो, मला लवकर जाऊ दे, उशीर करू नको.
ऐकता कपीची माता भरत क्रोध दात उदय येता भासवत करीन घात तयाचा.
हनुमंता काय केलं, भरताला राग आला, सूर्याकडे बघतो.
पाहतो श्रीरामाच्या वृत्तांतन सांगत आता पुन्हा तत्काळ माझा जाईल प्राण.
रामाची शपथ, रामायण पूर्ण होईपर्यंत सूर्य उगवून देत नाही.
एका वाचव जातसी तुझी अति जीवे मारीसी, इतके न सुख नव्हे श्रीरामाशी कपी.
एवढं कार्य केल्यानंतर राम सुखी होणार नाही. एकाला मार आणि दुसऱ्याला जिवंत कर.
माझा प्राण जाईल एक, शत्रुघ्न तत्काळ करील घात, तिघी माता त्वरित प्राणघात करती.
मी जर इथं मरण पावलो तर शत्रुघ्न मरेल. शत्रुघ्न मेल्यावर तिन्ही माता मरत्या. जिने वनवासाला पाठीलं ती बी मरण, आणि जी जाऊ नको म्हणली ती बी मरण.
ऐकून युद्ध कथा कांत होईल गा समता, साध्यांतर कांतन सांगता करशील घात सर्वांचा.
रामायण सांग, पण जरा ठळक बातम्या सांग ना, लई व्यवस्थित कुंकडे शिरू नको ना. काय करायचं, ठळक बातम्या काही रामायण कळतं. हा.
मग येथील चरित्र श्रीरामाशी सांग सविस्तर, मारोनी माता सहोदरे येथे सत्वर मी
मग तू त्या ठिकाणी जा, रामाला म्हणा तुझा भाऊ आणि तुझ्या आया सगळ्याला मारून आलो. हा, चल.
ऐकून भरत वचन हनुमान अत्यंत विस्मयापणे, यासी न देता समाधान गमन आपण.
भरताचं बोलणं ऐकिलं, हनुमंताला आश्चर्य वाटलं, कसं का व्हायना याला रामायण सांगतो.
उल्लंघिता भरतासी राम क्षोभेल मानसी, जगी होईना पेशी सज्जनासी उल्लंघिता.
भरताची जर आज्ञा उल्लंघन केली तर रामाला राग येईल. भक्ताचं जर वचन असणार नाही ऐकिलं तर देवाला राग आल्याशिवाय राहत नाही, कारण भक्ताचं मनोरथ पूर्ण करावं लागतं.
औषधी मंद तेज होती, वेगे शोभेल रघुपती, हे चुकवावी अपकीर्ती भरत चित्ती.
औषधीचा मंद तेज होणार नाही. भरतालाही रामायण सांगितलं जाईल, लक्ष्मणही उठेल.
उदया येता गभस्ती त्यासी मारीन निश्चिती, रवी माझी जाणे शक्ती, बाळपणी ख्याती.
सांगितलं, सूर्य जर उदय झाला याला मी जिवंत ठेवणार नाही, कारण चैत्र पौर्णिमे दिवशी झटका दाखविलेला आहे.
आता तरी झालं टणक श्रीराम भजानी आवश्यका, रवी बापडे कोण मशक उदया देखया.
आता सूर्य माझ्या पुढं काहीतरी चिलटासारखा आहे, काय मजाल त्याची उगवायला.
ऐसे विचारोनी मानसी चळणे पुसे भरतासी, उदय येता रवीसी अनर्थासी कारण.
अशा प्रकारचा मनोमय विचार केला, भरताला सांगितलं, सूर्य जर उगवला तर एवढी शक्ती करून उपयोग होणार नाही, याच्यासाठी हे काम करावं लागतं.
ऐकोनी कपीचे उतर पोळले भरताचे अंतरे, बोला धरिले खडतर कपी उतर ऐकता.
अंतःकरण दुखावलं गेलं, भरत काय बोलू लागला?
न साधता राम कार्यासी उदय पावता रवीसी, समूळ छेदिन मी त्यासी बाणाग्रेसी.
जोपर्यंत शक्तीचे सात आज्ञे होत नाही, तोवर काय मजा नाही मला सूर्याची उगवायला. मग आपण कसंही साधा गमाने सांगितलं तरी सूर्य उगवत नाही. मग हे दोन आधी आपण 11 नुसतं घालू.
तुझ उशीर होईल जरी, तरी पर्वत बाणाग्री, बैसोनी रामचरी क्षण माझरी.
हनुमंता, तुला जाण्याकरता जर उशीर झाला, तर या बाणाच्या अंतिम टोकावर पर्वतासहित तुला बसवीन आणि एका क्षणात रामापर्यंत पाठवीन.
एका जनार्दना शरण हनुमान देईल समाधान, अति गोड निरूपण सावधान.
बाबा गुरु सांगतात, भरताला हनुमंत रामायण सांगते.
चतुर एका जनार्दन करिता निज गुणानुकथन, शब्द शिवपरती होन निज रूपी लीन तो झाला.
म्हणून सांगितलं, मी रामायण करता नाही, माझ्या जनार्दन स्वामींनी कथा केली, मी उगा निमताचा पवाय, फुकणारा देव आहे. कारण चाले हे शरीर त्याच्या सत्तेशिवाय चालत नाही. उगा मी म्हणायचं, लात मारीन तिथं पाणी काढीन आणि कोरडवाहू वावर वाहीन.
स्वय निजरूपी लीन झाला, तरी न राहे उगल, निज कथा गावया वैल, राहून ठेला साक्षी.
जसं म्हातारा माणूस कामातून मुक्त झालं, पण पडल्या पडल्या बाजाव म्हणणार, फलाना वाघारू पाणी पाजलं का, काय घेणं का देणं आहे? तसं गावडा काका म्हणतात, माझे गुरु या भक्ती मार्गातून असणारे थकले, पण तळमळ थांबली नाही, म्हणून कनवाळा येतसे, असं असणारे गावडा काका बोलतात.
कदाचित चुकवूनी जाय, म्हणून उभा राय, सरसासी लागला आहे, परता नव्हे हनुमंतराय.
मला बंधन केलं आणि मला बळच अडवून रामायण लिखाण करायला लावलं.
तरी भरवसा नाही पोटी, म्हणून श्रीरामासी मज गाठी, घालून ठेला वचटी, अति संकटी
सांगितलं, मी रामायण लिखाण करू लागलो, पण माझा याच्यावर भरवसा नाही. माणसं नाही का माहीत तुम्हाला, नवनाथाची पोथी घरात वाचवावा लागन का लावावा लागन? माणसं नाहीत म्हणे तुम्ही नवनाथ लावा. आता नवनाथ लावायचा असतो का? नवनाथ घराला लावायचा का घरातल्या माणसाला महाराज? आणि ते आमच्यासारख्याला गुता देते. आता गुता नवनाथ कडीला जाणार नाही. महिला मंडळाला विचारा, गुत खुरपण कडीला जात नाही. मालकाने पैसे देऊ तर हरा जे हरी होई.
मग ती होत नाही तर कुती पोती होईल का? पोती लावा, पण ते ऐकल्यानी लावली तो यजमान पुढं पाहिजे. नाही तर एक एक दिवस आरती करायला सुद्धा कुणी नाही. वाचणाराने आरती करायची, सांगणाराने म्हणायची. जसं पहिलं पोतराजे हातात कुकू ठुल्यावर त्यांनीच आपल्या हाताने लावायचं, तसली परिस्थिती झाली.
लागला से जेत जेत काही न चले मत, शोधनी अहंबुद्धी चित्त चिनव्रत मज.
सांगितलं, जिथं जिथं मी पळ काढला, पण माझा अहंकार, मीपणा, माझी बुद्धी, कारण बुद्धीचे दैवत अन्य नाही दुजे, माझ्या बुद्धीला विवेक चालना देणारा तू आहेस. म्हणून माणसं म्हणतात, त्याच्यामुळं पोरग नादाला लागलं बघा, नाही तर त्याला धोकं नव्हतं व. पण त्या माणसाच्या योगाने चांगलं झालं. कोण म्हणतं? ज्याचं पोरग नीट झालंय ते. आणि एखाद्याचं बिघाड्या माणसं म्हणतात, त्या महाराजासारखं होती मोकार, ते कुठं शक्तीला पळत, म्हणजे मोकार आहे वय. हा.
सभाय माझ करणी गोळा, एकाएकी पालटोनी गेला, उपाय सर्वता तुटला, पडल्या पडल्या गावली.
सांगितलं, मी एक मातीचा चिखलाचा गोळा होतो, मला याच्यातलं कळत नव्हतं, म्हणजे माझा जीव अज्ञान होता. सज्ञान बनवण्याकरता साधकाची भेटी व्हावी लागते. या अज्ञान जीवाला, या जीवाला निवृत्त जर करायचं असेल तर चांगल्या माणसाची संगत धरावा. म्हणून माऊली म्हणतात, जे खळाची आणि आम्हाला त्याच्याशिवाय जमत नाही. वाण नाही पण गुण लागल्याशिवाय राहत नाही.
धन्य मी मौनी राहे, म्हणून वाचसी स्वय होय, निजकृती स्वय गाय, करू काय मी.
धने मी मौन अवस्था धारण केली, पण मला बोलायला लावणारा देव, त्याच्याशिवाय परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी. माझ्या चार वाण्या माझ्या ताब्यात नाही, म्हणून तुकाराम म्हणतात, माझी मज झाली कारण मी माझ्या वाचेच्या अधीन बनलो नाहीये.
अनावर वाचा.
अशा प्रकारचं या ठिकाणी गावबा काकाचं म्हणणं.
काही न चले सर्वता, चौखारीला से तत्वता, शरण आलो साधू संता, विचार आता मज
मनोमन विचार केला, सांगा मी काय करू? त्यावेळेला साधू संतांच्या संगतीमध्ये आलो आणि साधू संतांच्या कृपाआशीर्वादाने राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, पण ऐसे सुख वचनी आहे, याला विश्वास पाहिजे.
होय. नेने प्रेमाचे बोल, प्रेमे उतळकी सखोल. नेने योजनी बोले बोल, वक्ता केवळ श्रीराम.
प्रेमाची जाती ऐशी करी लाभावीन प्रीती. प्रेमात आल्यावर माणूस काय बोलून सांगता येणार नाही. माणसं म्हणतात ना, तुम्ही तेवढं बोलायला नव्हतं पाहिजे. मारलेला होळ बुजेल, पण बोललेला शब्द जळेकच अंतकरणामध्ये राहील. म्हणून माणसाने कठोर कुणाला बोलू नाही, कारण आपली वाचच सैराट आहे. सैराट म्हणल्यावर ध्यानात येतं लोकांच्या.
नेने पदबंध व्युत्पत्ती रिघनाई संस्कृती, लेखणी देवनी हाती राम कीर्ती कीर्ती लिहावी तो.
कथा लिहायला लागलोय. पण पद कुठं संपत आहे, वाचवायला लागलोय. ऱ्हस्व कळाना, वेलांटी कळाना, मात्रा कळाना, ते मधले टिंब बी मेळ लागाना. ते मला कुठून वाचून कुठं थांबू? त्यामुळे कपटाच्या इकून वाचवायचं आणि कपट झाल्यावर सोडून द्यायचं. झाला सफल व्यापार. एवढं करीत आहे म्हणलं तरी धन्य हा.
या लागी जी स्वामीनाथा, मज बोल नाही सर्वथा, वरदहस्त माझे माता, ठेवून आता क्षमा.
याच्याकरता मी कसंही बोललो, बालक बोबडा बोले, मी जरी बोबडा बोलला असेल, पण ते साधू संतांनी शोध केलं आणि माझं एक या ठिकाणी सत्यत्व आहे, हे तुम्ही मला सिद्ध करून दिलं, नाही तर मला या ठिकाणी व्याकरण कळत नाही आणि व्याकरण कळाल्याशिवाय हे जमत नाही. म्हणून पहिलं शिक्षण खात्यामध्ये सर व्याकरणाला मार्क होते. आता व्याकरण बंद झालं, आता मोबाईलमध्ये कॉप्या तयार झाल्या. आता शाळेतल्या मास्तरला ती जाती घ्यायच्या पुढं उजळणी घ्यायलाच येत नाही, तर ते आपल्याला काय शिकवायचे? पहिले एक पाव, पाव, बे पाव, अर्धा, तीन पाव, पाव, चार पाव, एक, पाच पाव, सव्वा, सहा पाव, दीड, सात पाव, पावणे दोन, आठ पाव, दोन, नऊ पाव, सव्वा दोन आणि 10 पाव. आता पावच राहिला नाही, फक्त वडापाव आला.
तव कृपाळू साधू जन उभयहस्ते आलिंगून, स्वय बोलत तेव्हा झाले वचन अमृताहून
साधू संतांना दया आली. म्हणून साधू संताने प्रेमाने आलिंगन दिलं. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
द्यावे
कुणाला? संतांनी संताला आलिंगन द्यावं. पण हे आताच्या युगात नाही बरं का, बापा तिथे युगाची कथा आहे. आता संत दोन एका जागेवर जमत नाही, पक्का कुत्र्या मांजराचा वर्ग झाला. एक एखादा सांगायला की दुसरा म्हणणार, येणं झोकलं, त्याची आर्थिंग का नीट नसाना. पण ते म्हणे, याच मेनच हुकलं, कारण हा वर्ग तयार झाला.
तुका भाकितोसी करुण कासयासी होतोसी दीन. वक्ता एका जनार्दन, तेथे तू कोण परिहरा.
मी तूपणा जाऊ दे दुरी, एकची घोंगडी मग अहम सोहम कोहम ही त्रिपुटी कवा माळवली?
पांघरू हरी.
मी रामायणातलं मला काही कळत नाही. जोपर्यंत हे कळत नाही, तोवर अहंकार बाजूला गेला नाही. तो कसलाय हे असं जरी वाटलं तर कोहमपणा बाजूला गेला नाही. आणि ज्याचा ही त्रिपुटी मावलीच नाही, त्याने 15 बाऱ्या जरी त्रिपुटी सांगितली तर त्याची त्रिपुटी सिद्धीला जाणार नाही. ही त्रिपुटी ज्यावेळेला मावेल, त्यावेळेला जे जे भेटे भूत, तया मानिजे भगवंत. अशा प्रकारची वृत्ती ज्या साधकाची बनेल, त्याची त्रिपुटी मावळली. आम्ही आपल्या रस्त्याने चालताना बी एक कड बघायचं आणि एक कड चालायचं, हे जर आपल्याला कळत नसेल तर परमार्थाचा उपयोग नाही. गौडा काका म्हणतात,
तुझेनी मुख्य एकता आवडली श्री रघुनाथा, वाच वचन आणि वक्ता स्वयतत्वता
तुझ्या मुखातून देवाला रामायण आवडलं. निमताला तू नुसतं अशी प्रतिमा केलेली, पण आतमध्ये मग गाणारा तेवच आहे. सूचक तेवच, वाचक तेवच, रामायणाचा ग्रंथ तेवच, निवेदन करणारा तेवच, फक्त नुकती वाटणारा बदल. पंक्ती बसल्या की समान वंडळ करावं का नाही? नाही, पण तो आमच्या जावयाचा भाऊ, त्याला मोठी आणि जे ओळखीचं नाही त्याला छोटी. ही अशी. मग हा भेद का? पारमार्थिक जीवनामध्ये समबुद्धी घेता समान श्रीहरी.
श्रीहरी.
हा द्वैतपणा जोपर्यंत बाजूला जात नाही, तोपर्यंत परमार्थ कळत नाही.
फुंका भरणी मशकेसी, आवडी स्वामीची मानसी, ध्वनी वाजवी जैसी तैसी, सबंध मशकेसी असेना.
आणि पवा, हातामध्ये पवा घेतला आणि पवा वाजवू लागला. पवा वाजतोय का वाजवणारा वाजवतोय? पवा पोकळ आहे. म्हणून गवळी सांगितलं, पाहती पाहती गवळणी, चवती पालती दुधाणी, म्हणती नंदाची आपोरे. पोकळ पवा वाजत नाही, हे वाजविणारा वेगळा आहे. तसा पव्यासारखा तू पोकळ आहे, विनाकारण गर्वाचा फुगारा आणू नको. गावडा काकाचं म्हणणं.
ऐसे निज कृपा साधू वचन, निवविला एका जनार्दन. उल्हास पावनी चौगुण.
पुढील वाचक अशा प्रकारची कविता बोलणी झालेली, म्हणून आपल्या ग्रंथकर्त्यांनी गावबा काकांनी नाथ महाराजांनी त्याचं समाधान केलं. पाचव्या अध्यायाचा शेवट केला.
पुढील कथा अनुसंधान भरत राम कथा श्रवण करणी कपीचे पूजन बाणी बैसवून बोलवी.
सहाव्या अध्यायामध्ये असणारा हनुमंतराय राजा भरताला रामायणाची कथा सांगते, अशी गोड कथा होईल.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण युद्धकांड एकाकार टीकाय भरत हनुमान दर्शन नाम सप्तचरिसत्तम अध्याय गोड.
पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम.
प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
पवनसुत हनुमान
महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
चला गायनाचार्य सूर.